नमस्कार. कृषी विभागाची बोगस बियाणे विक्रीवर धडक कारवाई. जिल्ह्यात बोगस बियाणे विक्री होत असल्याचा शेतकऱ्यांच्या तक्रारी. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, विभागीय कृषी सहसंचालक. बोगस बियाणे विक्रेत्यांवर कृषी विभागाची धडक कारवाई. नंदुरबार जिल्ह्यात बोगस बियाणे विक्रीच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून करण्यात येत होत्या. बोगस एच टी बी टी कापूस बियाणे विक्रीचा गोरखधंदा जिल्ह्यात जोरात सुरू आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार कृषी विभाग गुणनियंत्रक पथकाने धडक कारवाई करत तीन लाखांचे H T B T bogus कापूस बियाण्यांची पॅकेट्स जप्त केली आहेत. नंदुरबार शहरातील एक इसम घरातून बोगस एच टी बी टी कापूस बियाणे विक्री होत करत असल्याची गुप्त माहिती कृषी विभागाला मिळाली होती. त्या अनुषंगाने नाशिक येथील गुण नियंत्रक पथकाने सकाळी नऊ वाजेपासून त्या घरावर पाळत ठेवीत सदरची धडक कारवाई केली आहे. नंदुरबार शहरातील अनिल शिंदे हा इसम आपल्या राहता घरात ठेवलेले प्रतिबंधित कापूस बियाणे शहरात आणून विक्री करीत असताना त्याला पथकाने रंगेहात पकडले आहे. या संदर्भात बोगस बियाणे विक्रीचा गोरखधंदा करणारा अनिल शिंदे याच्या विरोधात नंदुरबार शहर पोलिसात बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी व जीवनावश्यक वस्तू कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, नंदुरबार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी किशोर हडपे, विभागीय गुण नियंत्रक अधिकारी उल्हास ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक कल्याण पाटील, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील शेळके, मोहीम अधिकारी सचिन देवरे, कृषी अधिकारी योगेश हिवराळे यांच्या पथकाने सापळा रचून केले आहे. प्रतिबंधित एच टी बी टी कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशाराही विभागीय कृषी संचालक नाशिक यांनी दिला आहे. K ten news network, Nandurbar.